नमस्कार मित्रांनो, Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचे अपडेट्स पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो रंजक झालेला आहे, कारण इथे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता शालिनी वेडपणाचं नाटक करत असते आणि हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. आता ती वेडी नाही याचा संशय नित्या आणि अधिराजला आलेला असतो, पण त्यांच्याकडे कुठचेच पुरावे नसतात, त्यामुळे ते दोघेसुद्धा शांत बसलेले असतात. आता जेव्हा इथे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की शालिनीची काळजी घेण्यासाठी कुणीतरी लेडीज डॉक्टर तिथे हवी आहे आणि लेडीज डॉक्टर इथे असेल तरच ह्या सर्व गोष्टी होतील, तेव्हा नित्या एका पायावर तयार होते. पण विमलला मात्र सुनेची आणि त्यासोबतच इथे होणाऱ्या बाळाची खूप काळजी वाटत असते. तिला असं वाटत असतं की ती आता शालिनीच्या तावडीत इथे नित्या गेलेली आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं खूप कारण आहे, असं व्हायला नको होतं ह्या सर्व गोष्टी, त्यामुळे इथे विमल काळजीत असते. आता शालिनीने नित्याला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, तिच्या जेवणामध्ये काही औषध टाकलेलं असतं आणि तेव्हा इथे नित्या मात्र वाचलेली असते. पण प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप सुंदर झालेला आहे. आश्रितने इथे आता जो काही अधिराज आहे त्याला फोन करून सांगितलेलं असतं की शालिनीचा मृत्यू अटळ आहे आणि तेव्हा आता इथे शालिनींना वेड लागलेला नसतं, ही गोष्ट नित्यासमोर येते. जेव्हा शालिनी हॉस्पिटलच्या बाहेर जाते आणि डोक्याला पट्टी बांधलेली असते तेव्हा नित्या तिच्या समोर येते आणि म्हणते, डोक्याला पट्टी बांधली गरगरत आहे ना तुला, पण हॉस्पिटलच्या बाहेर फेऱ्या मारताना, हॉस्पिटलमधून बाहेर पळून जाताना, प्लॅन्स करताना मग नाही तुला गरगरत, मग नाही तुला चक्रा येत, असं म्हटल्याच्या नंतर आता इथे शालिनीचा जो काही प्लॅन आहे तो पूर्ण उद्ध्वस्त झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे जर अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेचे असेच लेटेस्ट एपिसोड आणि अपडेट. भेटूयात पुन्हा एका अशा छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.